मंडळी, हवामान विभागाच्या अंदाजानुसार राज्यातील विदर्भ विभाग बहुतांश ठिकाणी पावसाने हजेरी लावली. नागपूर जिल्ह्यात अवकाळी पाऊस बरसला. दरम्यान पुढच्या चोवीस तासात पावसाचे वातावरण कायम राहील असा अंदाज आहे. पुढील दोन दिवस विदर्भातील अन्य जिल्ह्यांसह मराठवाड्यात देखील पावसाची शक्यता असल्याचं हवामान विभागाने म्हटलंय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार अठरा ते एकोणीस March दरम्यान विदर्भात पावसाचा ऑरेंज अलर्ट कायम असणार आहे. पुढील दोन दिवस वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. तसेच काही ठिकाणी गारपिटीचा अंदाज देखील हवामान विभागाने वर्तवलाय. हवामान विभागाने आज विदर्भातील नागपूरसह भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी केलाय. या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता आहे. नागपूर प्रादेशिक हवामान विभागाने वर्तवल्याप्रमाणे आज नागपूर शहरात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. दुपारपासूनच ढगांनी एकच गर्दी केल्यानंतर जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाच्या सरी आज कोसळल्या. दरम्यान राज्यातील काही जिल्ह्यांचा पारा तीस ते चाळीस पर्यंत पोहोचला असतानाच दुसरीकडे हवामान विभागाने विदर्भातील काही भागात अवकाळी पावसासह गारपिटीची शक्यता वर्तवली आहे.